नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळते की वसुंधरा गणेशोत्सवमध्ये शार्दूला बघते. ती खूप घाबरते, तिला चक्कर येते. ती आईवडिलांच्या घरी काही दिवस राहण्यासाठी किंवा भेटण्यासाठी जाते. तेव्हा ती त्यांना गणपती विसर्जनामध्ये शार्दूला पाहिल्याचं सांगते. ती म्हणते की आई बाबा, मी खरंच शार्दूला गणपती विसर्जनामध्ये पाहिलेलं. तो माणूस इतका शांत बसणारा नाही आहे. मला तुम्ही खरं सांगा ना, तो माणूस इथे आला होता का? तिचं हे ऐकल्यानंतर तिचे आईबाबासुद्धा तिला खरं सांगतात आणि म्हणतात की हो, तो इथे आला होता. तेव्हा वसुंधरा म्हणते की मी सांगितलं होतं ना, तो माणूस शांत बसणाऱ्यातला नाही आहे आणि आकाशरावांना कधीतरी मला खरं सांगावंच लागणार आहे. तेव्हा त्या माणसाला घाबरून किती दिवस राहायचं आहे? त्याला काहीतरी हवंच असणार. त्यावर त्याचे आईवडील, आई आणि बाबा म्हणतात की हो, त्याला आपली सगळी प्रॉपर्टी हवी आहे. हे ऐकल्यानंतर वसूला खूप मोठा धक्का बसतो. ती म्हणते की हे असं घाबरून चालणार नाही, आकाशरावांना आता मला सत्य सांगावंच लागेल. इतक्यात आकाश वसूला भेटायला मागे आलेला असतो. हे वसूने पाहिलेलं नसतं. आकाशने आता हे सगळं सत्य ऐकलंय की नाही हे पाहणं इंटरेस्टिंग राहणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.